बातमी धुळ्यातून आहे. पांझरा नदी किनारी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्रच्या बातमीचा दणका दिसून येतोय. बातमी आहे जय महाराष्ट्रच्या दणक्याची. धुळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सार्वजनिक तसेच घरगुती गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. धुळे महानगरपालिकेच्या वतीने पांझरा नदी किनारी विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या ठिकाणी ड्रम देखील ठेवण्यात आलेले आहेत. मात्र काल या ड्रममध्ये पाणीच नव्हतं. जय महाराष्ट्रने ही बातमी दाखवल्यानंतर महानगरपालिका प्रशासन खळबळून जागी झाली आहे. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
बातमी आहे जय महाराष्ट्र चॅनलच्या इम्पॅक्टची. धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये भक्तिभावाने गणेश उत्सव हा साजरा करण्यात येतो. आपण या ठिकाणी पाहू शकतो की पांझरा नदी त्या ठिकाणी गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली असते. महापालिकेच्या वतीने पांझरा नदी किनारी असलेल्या बारा ठिकाणी गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली. ह्या ठिकाणी ड्रम देखील ठेवण्यात आलेले, परंतु काल या ड्रम मध्ये पाणी नव्हते, फक्त ड्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. जय महाराष्ट्र न्यूज चॅनलने ही बातमी प्रसारित केली, त्यानंतर महापालिका प्रशासन खळबळून जागे झालं आणि यामध्ये तात्काळ पाणी टाकण्यात आलं, जेणेकरून जे भाविक असतील त्यांचा हिरमूळ या ठिकाणी होणार नाही आणि हे गणेश जे मूर्ती असतील हे या ठिकाणी आता विसर्जन देखील आता गणेश भक्त हे करणार आहेत. तर एकंदरीत पाहायला गेले तर महापालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार हा जय महाराष्ट्र चॅनलने उघडकीस आणला होता. त्यानंतर प्रशासन जागे झालं आणि आता ड्रम मध्ये पाणी टाकण्यात आलेलं आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.